एक प्रश्न एक गुण. पाचशे रुपये वस्तूची किंमत वीस टक्क्यांनी वाढवली आणि किंमत वीस टक्क्यांनी घटवली तर वस्तूची शेवटची किंमत किती? बघा मित्रांनो, आपण या पद्धतीचे प्रश्न घेतलेले आहे, पण परत मी एकदा सांगतो, बरेचदा विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, एखाद्या वस्तूची किंमत काय दिलेली आहे मित्रांनो, पाचशे रुपये. त्यांनी काय म्हटलंय, वीस टक्क्यांनी वाढवली. मित्रांनो लक्षात घ्या, वीस टक्के लक्षात घ्या, वीस टक्क्यांनी वाढवली. ठीक आहे, नंतर काय म्हणता, आणि किंमत परत वीस टक्क्यांनी घटवली. मग काय करतात, वीस टक्क्यांनी घटवली. तर विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे वीसने वाढवली आणि वीसने घटवली म्हणजेच फरक पडणार नाही किमतीमध्ये, तर वस्तूची शेवटची किंमत किती असं विचारलं की विद्यार्थ्यांना वाटतो की फरक पडणार नाही, तर उत्तर काय राहणार आहे, विद्यार्थ्यांना वाटते पाचशे, पण हे चुकीचं आहे मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शन सी दिसत आहे की नाही पाचशे, बरेच विद्यार्थी ज्यांना येत नाही ते ऑप्शन सी टिक करतील, पण हे गणित अशा पद्धतीत सॉल्व्ह होत नाही. तर बघूया हे कशा पद्धतीत सॉल्व्ह होते. ठीक आहे, इथे काय दिलं आहे, पाचशे रुपये वस्तूची किंमत आहे, वीस टक्क्यांनी वाढवली. तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो माहिती आहे का, स्टार्टिंगला किती असते मित्रांनो किंमत, शंभर टक्के. लक्षात घ्या, स्टार्टिंग किंमत किती असते, शंभर टक्के. ही किती आहे मित्रांनो, शंभर टक्के किंमत. ठीक आहे, तर याच्यात काय झालं मित्रांनो, भर पडली. किती भर पडली, वीस टक्क्यांची भर पडली, म्हणजे शंभर टक्के होती, आता वीस टक्के वाढवली म्हणजे ॲड झाली, तर वीस टक्के बेरीज होणार याच्यात, शंभर टक्के अधिक वीस टक्के म्हणजेच किती झाले आता एकशे वीस टक्के. समजलं का मित्रांनो? तर आपल्याला काय करायचे, हे जे पाचशे रुपये वस्तू होती ना, पाचशेचे एकशे वीस टक्के काढायचे. समजलं का, पाचशेचे एकशे वीस टक्के. तर ही झाली पहिली कंडिशन इथपर्यंतची, आणि किंमत वीस टक्क्यांनी घटवली. आता ही दुसरी कंडिशन आहे, इथून पुढची जी कंडिशन आहे ही दुसरी कंडिशन, वीस टक्क्यांनी घटवली. तर बघा स्टार्टिंगला काय होतं, शंभरचे एकशे वीस झाले. आता हे जे शंभर टक्के आहे कोणते, हे वाले जे आहे हे आहे शंभर टक्के. आता याचं काय करायचं आहे मित्रांनो, या शंभर टक्क्यांची तुम्हाला वीस टक्क्यांची घट म्हणजे शंभर मधून वीस वजा करा, तर किती राहिले मित्रांनो ते ऐंशी टक्के. तर तुम्हाला हे जे इक्वेशन दिसत आहे याचे ऐंशी टक्के काढायचे आहे. समजलं का मित्रांनो? तर हे आहे आता आपलं गणितचं इक्वेशन तयार झालं गणित सॉल्व्ह करायसाठी. तर बघा कसं होणार आहे, पाचशेचे याला सॉल्व्ह करा, चे म्हणजे काय असते मित्रांनो, गुणाकार. ठीक आहे, इथे परत चे आहे मित्रांनो, काय असते चेचा अर्थ गुणाकार. आता बघा मी इथे पर्सेंटेजच्या ऐवजी एक छेद शंभर यूज नाही करणार, मी डायरेक्ट याला व्हॅल्यूज कशा कट करतो. बघा पर्सेंटेजचे चिन्ह म्हणजे काय असते, एक छेद शंभर. तर खाली छेदामध्ये काय असतात दोन शून्य, तर हे पर्सेंटेजचं चिन्ह मी गायब करतो इथलं डायरेक्ट. ठीक आहे, का बरं गायब केलं, कारण की हे दोन शून्य त्याच्यासोबत कट झाले. सेम बघा इथे, इथे शून्य एक शून्य असे दोन शून्य, परत हे पर्सेंटेजचं चिन्ह गायब करतो आणि हे दोन शून्य कट करतो. का बरं, कारण की एक छेद शंभर म्हटले हे दोन शून्य कट झाले या दोन शून्यसोबत, तर उरलं काय मित्रांनो पाच गुणेला बारा गुणेला आठ. याचं फक्त आपलं फायनल आन्सर काढायचं आहे. तर बघा आता ते आठ गुणेला पाचचं उत्तर काय ते एट फाय जा फोर्टी, चाळीस गुणेला बारा, बारा चौक ट्वेल्व फोर जा फोर्टी एट मित्रांनो, अठ्ठेचाळीस, आणि हा शून्य जो आहे तो जसाच्या तसा, म्हणजे काय आलं मित्रांनो चारशे ऐंशी. बघा ऑप्शन काय आलं मित्रांनो बी. तर लक्षात आलं का वीस टक्क्यांनी वाढवली वीस टक्क्यांनी घटवली तर पाचशे रुपये जसेच्या तसं राहणार असं आहे का, नाही, चारशे ऐंशी झालं मित्रांनो, म्हणजेच वीस रुपये कमी झाले त्याचे. ठीक आहे.